नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना एकदम असा पारंपरिक पदार्थ बघतोय, तो म्हणजे काकडीचं खमंग कोशिंबीर. उन्हाळा चालू आहे ना, मग असे थंड पदार्थ जे आपले पारंपरिक आहे आजी पणजीच्या काळातले, ते आपल्याला खूप छान आणि मेन म्हणजे कमी साहित्यात आणि घरातल्या साहित्यातच एक बनवून तयार होतात. खूप छान टेस्टी लागतात, सगळ्यांना आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, इथे मी एक काकडी किसून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण मिरची टाकायची. इथे आवडीनुसार तुम्ही मिरची वापरू शकता. त्याचबरोबर आता इथे मी एक वाटी भरून दही टाकलेलं आहे. हे घरचं दही आहे, त्यामुळे जास्त आंबट नाही आहे. थोडं आंबट असेल तर चांगलंच आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. याच्यात थोडं पाणी जरी वाटलं ना तरी काहीच हरकत नाही आहे. छान मिक्स केलं काय मग ते असं घट्ट होतं. कोशिंबीर नाही तरी थोडी अशी सरसरीतच राहते, जास्त घट्टही नसते. आता याला फोडणी देऊ मस्त आपण खमंग. हे बघा, आता इथे मी छान असं कडकडीत तेल करून घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरा टाकते, हिंग, कढीपत्ता, ही छान अशी फोडणी आपण त्यात टाकून द्यायची. हे बघा, मस्त खमंग अशी फोडणी बसलेली आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची वरतून. बघा, मस्त छान अशी आपली इथे खमंग काकडीचे कोशिंबीर तयार झालेली आहे. दुपारच्या वेळेस जेवणासोबत यांना खूप छान असं लागतं आहे. तुमच्या जेवणाची रंगत वाढेल याच्याने. खूप छान आणि पौष्टिक आहे. मेन म्हणजे शरीराला थंडावा देणार आहे. नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. बघा, मस्त छान झालेली अशी काकडीची आपली कोशिंबीर. तुम्ही याला सलाद बिलाद काही बोलू शकतात, रायता बोलू शकतात. खूप छान टेस्टी लागतं. मेन म्हणजे आपलं हे पारंपरिक पद्धतीचे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात थंडावा देणार आहे आपल्याला हे शरीराला. त्यामुळे दुपारच्या जेवणामध्ये असं काही असलं ना ताटामध्ये तर दोन घास जास्त जातात, मस्त लागतं. नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. आणि मेन म्हणजे इथे आपण दुपारच्या जेवणामध्ये जेवण जात नाही ना, तर असं काहीतरी खाल्लं की मग छान लागतं. चला तर मग.
बघा, इथे आपली खमंग अशी काकडीची कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे, पण तेवढीच आपली हेल्दी आहे. जर तुम्ही डाएट करत असाल तर तुमच्यासाठी ही खूप चांगली आहे. आणि उन्हाळा म्हटला की उन्हाळ्यामध्ये असे थंडगार पदार्थ आपण खातच असतो, बनवत असतो आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. तुम्ही जर एकदा जर बनवून ठेवली ना तर ही फ्रीजमध्ये आरामशीर 2 दिवस राहू शकते, खराब होत नाही. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.